Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
मिरज शासकीय रुग्णालयातून पुरुष जातीच्या बाळाची चोरी, महिलेचे चित्रीकरण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय, मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीपी परफेक्ट मेन्सवेअर. नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे shirt, pant, jeans, T shirt यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण. #DP perfect menswear, Alsand. सर्वेसर्वा धनराज पवार.
सांगलीतील मिरज शासकीय रुग्णालयातून 3 दिवसांच्या बाळाची चोरी झाल्याची घटना घडली आहे. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथील कविता समाधान आलदर यांची मिरज शासकीय रुग्णालयात 3 दिवसांपूर्वी प्रसूती झाली होती. त्यांना मुलगा झाला होता. शनिवारी सकाळी 11 वाजता कविता आलदर या बाळाला जवळ घेऊन रुग्णालयात झोपल्या होत्या. यावेळी संशयित महिला त्या ठिकाणी आली. तिने बाळाला डोस द्यायचे असे सांगून कविता आलदर यांच्यापासून बाळ घेऊन गेली. परंतु तासभर झाला तरी संबंधित महिला बाळाला घेऊन न आल्यामुळे आलदर कुटुंबाने बाळाची शोधाशोध सुरू केली. यावेळी रुग्णालयातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात त्यांचे सर्व चित्रीकरण झाले. तसेच संबंधित महिला गेल्या 3 दिवसांपासून रुग्णालय परिसरात रेकी करत असल्याचे देखील चित्रीकरण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले.
बॅग चेंज आहे, ती बॅगेतच आहे त्या.
बॅग पण जड आहे. उचलल्याला तिला ओळखतंय लगेच, जाणवतंय. अलगद नेल्या
नाही, एक बाजू वाकलेली आहे.
हा, एक बाजू.
अलगद धरली.
कोणतरी घ्यायला.
सावकाश नेली.
हळू नाही लागले.
हळू जायला लागली.
उचलली उचलली, अडकवली. बॅग चेंज आहे, ती बॅगेतच आहे त्या.
बॅग पण जड आहे. उचलल्याला तिला ओळखतंय लगेच, जाणवतंय. अलगद नेल्या.
नाही, एक बाजू वाकलेली आहे.
हा, एक बाजू.
अलगद धरली.
कोणतरी घ्यायला.
सावकाश नेली.
हळू नाही लागले.
हळू जायला लागली.
उचलली उचलली, अडकवली.
पोरगी सिजर इथं सिजर झालं काल 3 वाजता आणि 3 वाजता सिजर झालं 1 तारखेला गुरुवारी. मग तिथे नेऊन त्या वार्डात ॲडमिट केली. ॲडमिट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी 3-4 सुमाराला एक मुलगी आली. मग ती काय आमच्या मालकीला म्हणली, माझी चुलत बहीण तिथं तिचं हे झाले डिलिव्हरी आणि मूल आहे काचा. मग आहे त्या मालकीनी कशी बसायची, मग गड्या माणसाला काय ती सिस्टर काय आत येऊ देत नाही काय नाही.
तिचा वार्ड आम्ही कशाला बघावं.
आणि ह्या म्हातारीला माया लावून इकडं तिकडं तिच्या मागे लुडबडून हे करून
मग ती पोरगी रात्री काय
काय झाली, तिला जरा ती आमच्या पोरीला वाटलं हो, आमच्या आई संग इथे म्हटलं काय तर असेल ओळखीची. आणि तिनं बरोबर पॉईंट कसा केला, आम्ही जेवाय गेलो. मी आणि म्हणतो तिला आपले पोरीसारखे आहे म्हटलं, ती बी लेकरू येते तुला मदत करते, जरा जेवाय बोलवू ये तिला. आम्ही म्हणलं जेवाय येते का बाय, नाही म्हणली मी जेवले म्हणली. बरं म्हणजे ठीक आहे असू दे.
आम्ही जेवायला
आम्ही जेवाय गेल्यानंतर पुन्हा तिनं ती काय केलं, त्या पोरीपाशी गेली. 16 नंबरला म्हणली मुलाला नष्ट टोचायचे, नट टोचून आणतो. मग आमच्या आई संग इथे त्या म्हणलं, ती म्हणली तिला वाटलं आणल, म्हणून काय केलं त्या पोरगी बी म्हणजे आणलं टोचून,
मॅडम पेपर काढून नेला मी.
पेपर बी काढून नेला. पुन्हा मी ह्यांना विचारलं, 16 नंबरला नेले. मी परतच आलो 16 इथं 16 नंबरला बघितलं, इथं कोण दिसेना. पडेल जरा येडा घालून आणि त्या बायकातनं येडा घालून बघितलं तर तसं बी कुठं दिसेना. मग परत आणि माघारी गेलो, म्हणलं लक्ष्मी म्हणलं पोरगी नाही म्हणलं ती आणि मूल बी नाही. मग इथं गडबड उठली बघा सगळी. हे असलं झालं. ही मूल जी आहे का नाही, ही मूल ही सगळ्याला माहीत आहे. ही आजी असू ना कोण बी असू, मी नुसतं एक पावन टाकलं का रडायला चालू करतो. मग कुणी काय समजू द्या काय राहत नाही. आणि ती फोडावून मी नाश्ता करा आणायला गेल्यावर मला ह्या ज्या वासमीच्या मोहरल्या बाजूला ती मूल घेऊन आडवी आली.
सकाळी.
म्हणली मामा किती वाढवतो तुम्हाला हुडकायला, म्हणली की मूल लागले म्हणली लई रडायला. आणि इकडं म्हणलं हां आमचं काय, आमचं मुलं आमच्या पदरात पडलं, मी आम्हाला बाकी काय काय करायचं.
हा, आम्हाला काय नको बाबा, आम्ही एवढा हाल आमचा हाल करल्यासारखं आमचं मुलं आमच्या पदरात पडत आहे. माझ्या लेकीचं 3 दशेसर झाले. मी घरी दारी असं सगळं टाकून आले बाबा. मी घरचं जरचा विचार केला नाही माझ्या लेकरासाठी. मी लेक पाहिजे म्हणून मी लेकरासाठी आम्ही अंगात रान केली, कपडे खाय केलं. अजून अजून मी अंगाचा वास नाही बघितला ते इकडे, पण मी लेकराला सोडलं नाही.
सांगलीवरून Star News Marathi चा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.